हम्म. मस्त झाले.
Hello everyone, good morning, welcome to ShivaliAshwini Official. आत्ता वाजले आहेत सकाळचे साडेसात आणि मी आता चहा घेतीये. आधी चहा करतीये. तर आत्ता वाजले आहेत अकरा सकाळचे. माझे आता आंघोळ वगैरे सगळं झाली आहे. रोज जनरली एमाना माझी भाजी वगैरे सगळं होऊन जाते, पण आज काय झालं, मला हे हेअर वॉश करायचा होता, तो पण केला मी. आणि आरती मावशी पण आज थोडी लवकर आली. मग आता म्हणजे वेळ आहे अजून, बारा सव्वा बाराला मनाली जेवायला बसते, तर तोपर्यंत काय भाजी माझी पटकन म्हणजे होऊन जाते, एवढा तर वेळ लागत नाही, दहा पंधरा मिनिटात भाजी होते. तर येस, भाजी करते मी आता. तर आज मी आता ही पनीर कॅप्सिकमची तयारी केली आहे. हे इकडे म्हणजे पनीर कॅप्सिकम करणार आहे मी आत्ता. आणि इकडे आरती मावशी आमची पोळ्या करून गेली आहे. तर येस, पोळी आणि पनीर कॅप्सिकमची भाजी आणि मग साईडला काहीतरी घेऊ सलाड. तर असं असं आमचा short and sweet lunch menu आहे. तर आता पनीर कॅप्सिकमची मी आज रेसिपी दाखवत नाहीये, ती मी नंतर दाखवते, कारण आता माझी थोडी घाई आहे. आणि तुम्ही म्हणाल रोज रोज ही काय फक्त पनीरच खाते का, तर नाही, तसं काही नाहीये. मी रोज रोज पनीर नाही खात, पण आता माझ्याकडे पनीर होतं ते मला संपवायचं आहे, तर म्हणून मग आता आहे ते आधी संपवते, म्हणून मी आता आज पनीर कॅप्सिकम करते. म्हणजे हे सगळं फ्रेश जे सामान आहे ते सगळं सध्या मी संपवतेय. तर हे इकडे मी माझा फ्रीज दाखवते तुम्हाला की जो पूर्णपणे ऑलमोस्ट रिकामा आहे. आणि हेच माझं इंडिकेशन होतं की असंच मला ते सगळं आता संपत संपत आणायचं आहे, म्हणून जे आहे ते सगळं आधी मी वापरून टाकते फ्रेश ग्रॉसरी. मग कोरडं कसं सामान टिकतं सगळं, पण फ्रेश ग्रॉसरीज संपायला लागतात. तर असं आहे, ही फ्रीजची कंडिशन आहे माझ्या की जो ऑलमोस्ट रिकामा आता होत आला आणि मला तेच हवं आहे. तर ही पटकन होणारी पनीर कॅप्सिकमची भाजी इकडे रेडी आहे. टेस्ट भी अँड हेल्थ भी. काय म्हणता मंडळी, बरोबर आहे की नाही?
हम्म. मस्त झाले.
हँड क्रीम आहे का ते?
सनस्क्रीन आहे ते इनिस्फ्रीचं आपण जे घेतलेलं ना ते लावतीये, कारण स्कूटरवरती असा असतो हात आणि ऊन डायरेक्ट हातावरती पडतं, तर मग हातावरती मी मेनली लावते आणि चेहऱ्यावरती असं लाईक स्कार्फ घालते, सो चेहऱ्यावरती गरज नाही लागत आता तरी.
हां. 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 हां, माझ्याकडे पण ना ॲक्च्युली एक मस्त हँड क्रीम आहे, तू ते अजून ट्राय नाही केलं, तू ते एकदा ट्राय कर. ते आम्ही एक मी पूर्ण ना फाईव्ह बिलोमधनं एक सेट घेतला होता पूर्ण वेगवेगळ्या फ्रेग्रन्सेसचा, तर मी देईन तुला ते ट्राय करायला.
हा, करते.
तर हां, ते एकदा ट्राय कर, खूप मस्त येते हँड क्रीम.
हो ठीक आहे ना. हो ठीक आहे, नक्की.
तर आता एक वाजला आहे, मनालीचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता सध्या तिचे पेपर्स चालू आहेत, त्यामुळे ती निघते आता.
मी निघते.
तिला येईपर्यंत संध्याकाळचे पाच साडेपाच होतात आता. बाय म्हणा, bye, नीट जा है ना, all the best, bye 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 म्हणा.
Bye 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 bye. हो हो हो, yes, thank you, bye bye.
आता मी पण जेवते, मला पण खूप भूक लागली आहे आता. आणि जनरली कसं होतं, ती गेल्यावर मी दार लावते आणि मग सावकाश बसून जेवते, कारण मग जेव्हा जेव्हा वेळ असतो तेव्हा मला असं घाईघाईत जेवायला नाही आवडत. मग आता सावकाश टीव्ही समोर बसायचं आणि मग आता मी जेवते.
गरम आहे चहा अजून. तर आता पाच वाजलेले आहेत. आजचा व्हिडिओ मी आता इकडेच थांबवतेय. व्हिडिओ जरी मी इकडे थांबवत असले तरी माझा दिवस अजून संपलेला नाहीये. आजच्या दिवसासाठी आता अचानक लास्ट मिनिट काहीतरी खूप प्लॅन्स ठरले आहेत, तर ते प्लॅन्स मी तुमच्याशी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करीन. आजचा हा व्हिडिओ मी इकडेच थांबवतेय. तर हा छोटासा व्हिडिओ, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. न विसरता व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि ShivaliAshwini Official हे चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.